आपण पाहत आहात Satyadarshan News.
मनोज जरांगे यांच्या विरोधात मुंबई हायकोर्टात याचिका. येत्या 20 जानेवारीला मनोज जरांगे पाटील हे लाखो मराठ्यांसह मुंबईतील आझाद मैदानावर धडकणार असल्याचे म्हणत मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईत शेवटचं आंदोलन करणार असल्याची त्यांनी घोषणा केली. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या या आमरण उपोषणापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी येत्या 20 जानेवारीला मुंबईत आंदोलन करू नये यासाठी याचिकाकर्त्यानेही याचिका दाखल केली आहे. याचिकाकर्ते हेमंत पाटील यांनी ही याचिका दाखल केली आहे. ते म्हणाले, मनोज जरांगे यांनी जेव्हा जेव्हा आंदोलन केली तेव्हा सरकारने त्यांचं ऐकलं, मात्र आता मनोज जरांगे पाटील हे मुंबईला वेठीस धरायला निघाले आहे. त्याला आम्ही आक्षेप घेतलाय आणि उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे.
जन आंदोलन म्हणजे उपोषणाला बसणार आहात आणि त्यासाठी आपल्याबरोबर 1 ते 1.5 कोट लोक ह्या मुंबईमध्ये येणार. येणार कुठून ते? जर आले तर त्यामध्ये लहान मुलं जे विद्यार्थी आहेत, शाळेत आहेत, काही शासकीय कर्मचारी मंत्रालय इथं आहे, सर्व महाराष्ट्राचे सर्व इथं शासकीय कर्मचारी इथं येतात, ते येणार कुठून 8 दिवस?
या सर्व याच्यात नेमक्या तुम्ही कुठल्या कुठल्या बाबी तुमच्या याचिकेमध्ये नमूद केल्या आहे?
मी 2 दिवसापूर्वी माननीय मुंबई आयुक्तांच्याकडं तक्रारी अर्ज दिलेला आहे की मनोज जरांगे पाटील यांना 20 जानेवारीपासून आंदोलनाला बसून देऊ नये, तशी परमिशन देऊ नये, जर दिल्यास मला हायकोर्टात जावे लागेल. त्यामुळं मी 2 दिवस मी मुंबई आयुक्त पोलिसांची वाट बघितली, नंतर मी जनहित याचिका दाखल केलेली आहे. कारण जर मनोज जरांगे पाटील साहेब जर इथं आझाद मैदानावरती जर आंदोलनाला बसले तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि त्यातच ओबीसी समाजाच्या नेत्यांनी सुद्धा आंदोलनाची परमिशन मागितलेली आहे. बसणार कुठं हे दोन्ही समाजाचे नेते बसणार कुठं? त्यामुळं दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे मनोज जरांगे पाटील करतात. त्यामुळे त्यांना आंदोलन करण्यात देऊ नये अशी माननीय उच्च न्यायालय या ठिकाणी मी याचिका दाखल केलेली आहे.
आपण याचिका दाखल केलेली आहे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात, मात्र ओबीसी समाजाने देखील या ठिकाणी आझाद मैदानावरती आंदोलनाची परवानगी मागितलेली आहे. मग अशात तुमच्या माध्यमातून फक्त त्यांचा उल्लेख तुमच्या याचिकेत करण्यात आला का ओबीसी समाजात देखील परवानगी देऊ नये याचा?
मी माननीय मनोज जरांगे पाटील व ओबीसी समाजाचे जे कोण नेते इथं उपोषणाला बसणार त्या दोघांनाही इथं पोलिसांनी परमिशन देऊ नये. मराठा आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल किंवा ब्राह्मण आरक्षण असेल, कुठल्याही समाजानं आरक्षणासाठी आंदोलन करणं हे कायद्यात तरतूद आहे. पण समाजाला वेठीस धरून तुम्ही आंदोलन करू नका ना. तुम्ही तिकडं संभाजीनगरला करा, जालन्याला करा, कोकणमध्ये करा, कोल्हापूरला करा, तिकडं करा ना, पण इकडं कुठं येत आहे तुम्ही समाजाला वेठीस धरण्यासाठी? त्यामुळं माननीय मनोज जरांगे पाटील साहेब, आपणाला हात जोडून विनंती आहे की आपण मुंबईमध्ये आंदोलन करू नये आणि केल्यास माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून आपणाला कायदेशीर कारवाईला बळी पडावे लागेल.
आपण जर बघितलं तर मुंबई देशाची आर्थिक राजधानी देखील आहेत आणि त्याचा उल्लेख देखील तुम्ही तुमच्या याचिकेत केल्याचं म्हटलेलं आहे.
हो, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. आता देशाची राजधानी म्हणायला काय हरकत नाही. दिल्लीमध्ये जेवढं पब्लिक नाही तेवढं मुंबईमध्ये पब्लिक आहे आणि मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असल्यामुळं या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातून, देशातून, बाहेरच्या परदेशातून सुद्धा लोक येतात. त्यांनी काय करायचं? त्यांनी काय रोजीरोटी करायची नाही? त्यांनी सर्वसामान्यांनी आपले प्रश्न सोडवायचे नाहीत? इथं जर एक दिवस जर कामाला नाही गेलं तर त्यांची बायका पोरं उपाशी मरतील. त्यामुळं आपण जर या ठिकाणी 20 जानेवारीनंतर आपण या ठिकाणी जर 8-10 दिवस उपोषणाला बसला तर या मुंबईमधील अनेक लोक अन्न आणून करून मरतील. त्यामुळं माननीय जरांगे पाटील साहेब, आपणाला विनंती करतो की आपण हे आंदोलन करू नये अशी विनंती मी उच्च न्यायालयामध्ये केलेली आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.